तर जसं की तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना C M Y K P Y. तर ही जी योजना आहे, नेमकी ही योजना काय आहे, याच्यासाठी काय पात्रता आहे, म्हणजे तुमची शैक्षणिक अर्हता किती पाहिजे, दहावी बारावी I T I diploma नेमकी काय आहे, पुन्हा पगार किती असणार, पुन्हा ह्या योजनेला अप्लाय जर करायचं असलं तुम्हाला तर त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणते आणि फॉर्म कुठे आणि कसा भरावा, या सगळ्या मुद्द्यांवर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यापैकी मध्ये जे एक दिसतं इथं, जे लाडक्या बहिणीला सुद्धा फॉर्म भरता येईल, म्हणजे ही जी योजना आहे, जरी लाडका भाऊ या नावानं जरी ही व्हायरल होत असली, कारण ही C M Y K P Y म्हणजे सी एम युवा कार्य प्रशिक्षण योजना ही बोलायला जरा अवघड जाते बऱ्याच जणांना, त्याच्यामुळे ही योजना जी आहे ही लाडका भाऊ या नावानं जास्त व्हायरल होत आहे. तर जरी नाव लाडका भाऊ पाडलं असलं तरी मुलीसुद्धा या योजनेमध्ये अप्लाय करू शकतात आणि पगार जो आहे तो घेऊ शकतात आणि जॉबसुद्धा घेऊ शकतात. तर नेमकी योजना काय आहे आणि हे बाकीच्या ज्या गोष्टी आहे या तुम्हाला पुढे मी या व्हिडिओत सांगणार आहे. तरी जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच योजना आणि ह्याच योजनेच्या माहिती जी आहे या चॅनलवर येत असणार आहे. प्र शिक्षणाच्या सुद्धा म्हणजे I T I जर तुमचं शिक्षण असेल तर त्याच्या रिलेटेड सुद्धा माहिती जी आहे हे या चॅनलवर येत असतात, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माहिती आवडली किंवा महत्त्वाची वाटली तर तुमच्या मित्रांना सुद्धा ही माहिती जी आहे, या योजनेची माहिती ही शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा होईल. तर पुढे बघू आता आपण ही जी योजना आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं C M Y K P Y, C M म्हणजे काय, चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ह्या योजनेचं पूर्ण नाव. आता नेमकी ही योजना काय आहे, म्हणजे सरकारचं जे धोरण आहे ते काय आहे नेमकं या योजनेच्या पाठीमागे, तर बेरोजगार तरुणांच्या आर्थिक विकासासाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. राज्यातले जे तरुण बेरोजगार आहेत आणि ज्याची परिस्थिती जी आहे ही चांगली नाही, अशा महाराष्ट्रातील जे युवा आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता ही जी योजना आहे याद्वारे प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये जे शुल्क आहे हे देण्याची सरकारची तरतूद आहे. आणि ते बऱ्याच ठिकाणी हे जे लाडके भाऊ आहेत किंवा या योजनेअंतर्गत जे भरती केलेले आहेत ते जॉईन सुद्धा झालेले आहेत. ठीक आहे, पुढे या योजनेविषयी जे आहे नेमकं उद्दिष्ट काय आहे तर महत्त्वाचं, आता तुम्ही हुशार आहे सगळे, बाकीच्या गोष्टी तुम्ही वाचून घेऊ शकता. मेन म्हणजे काय, ते जे विद्यार्थी आहे किंवा युवक आहेत त्यांना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी मदत करणे आणि त्यांना स्वावलंबी आणि सक्षम बनवणे हे या योजनेचं म्हणजे महाराष्ट्र शासनाचं काही उद्दिष्ट आहे. आणि त्यांना प्रशिक्षणासोबत म्हणजे ही एक ट्रेनिंग आहे, ट्रेनिंगसोबतच त्यांना दहा हजार रुपये जे शिक्षण शुल्क आहे हे शासनाकडून मिळणार आहे, म्हणजे एक प्रकारचं स्टायपेंड म्हणू शकतो आपण. पुढे जी आहे आता ही योजनेसाठी पात्रता काय आहे, मी फास्ट याच्यासाठी घेत आहे की कारण तुम्हाला हा फॉर्म, या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा हे जरा तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत समोर तुम्हाला लिहिलेल्या दिसतात, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला पॉज करून ह्या वाचून घेऊ शकता आणि एवढं काही त्याच्यामध्ये विशेष नाही. ठीक आहे, तर बघा पात्रता काय, महाराष्ट्राचा असावा, मूळचा महाराष्ट्राचा नागरिक असावा आणि त्याचे वय किती पाहिजे, अठरा ते पस्तीस वर्ष त्याचं वय असावं, म्हणजे तुमचं वय असावं. अर्जदार जो आहे म्हणजे तुमच्यापैकीच त्यांनी ही जी वेबसाईट आहे C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in he G website आहे याच्यावर नोंदणी करणं आवश्यक आहे. आणि जो शेवटचा काय, अर्जदार तरुण बेरोजगार असणं आवश्यक आहे. नाहीतर असं नको व्हायला की तुम्ही ऑलरेडी जॉब करताय आणि पुन्हा ही हे सुद्धा योजनेचा फॉर्म भरताय, तर असे जे आहेत उमेदवार हे ग्राह्य धरले जाणार नाहीत. आता या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहेत, बेसिक आहेत, आधार कार्ड, शाळेचं प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचा फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, ओळखपत्र. ओळखपत्र म्हणजे तुमच्याकडे ओळखपत्र म्हणजे तुमचं पॅन कार्ड वगैरे किंवा आधार कार्ड. ओळखपत्र तुमच्या शाळेचं नसलं तरी आधार कार्ड पॅन कार्डवर होऊन जाते. Next, mobile number, Aadhaar number बँकेशी संलग्न केलेला असावा, म्हणजे आधार आणि मोबाईल बँकेला बँकेच्या अकाउंटला तुमचं जोडलेलं असावं आणि दोन्हीकडे काय पाहिजे, एकच मोबाईल नंबर पाहिजे. तर ही अशी कागदपत्र आहे. सगळे कागदपत्र जे आहे बऱ्याच जणांकडे असतात. एखादा कागदपत्र म्हणजे काय, जो न भेटण्यासारखा, उशिरा भेटण्यासारखं काय, ही रहिवासी प्रमाणपत्र जे आहे हे आपल्याला चार आठ दिवसात भेटते. आणि हे अटॅच बँकेशी अल अटॅच करायला, आधार आणि मोबाईल अटॅच करायला हार्डली एक दिवस लागतो. बाकीच्या ज्या गोष्टी हे तुमच्याकडे असतातच. आता लाभ काय नेमका, म्हणजे जे अप्लाय करणार आहेत त्यांना लाभ काय आहे किंवा ज्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे त्यांना नेमका काय फायदा आहे, तर शासनाकडून सहा महिने खालीलप्रमाणे विद्यावेतन देणे जाणार आहे. जे बारावी पास आहेत, फक्त फक्त बारावी पास आणि त्यांनी फॉर्म भरला आहे तर त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना भेटणार आहे. जे I T I आणि डिप्लोमा पास आउट आहेत त्यांना आठ हजार रुपये प्रति महिना हे विद्यावेतन भेटणार आहे. आणि जे पदवीधर किंवा द्विपदवीधर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट आहेत त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना भेटणार आहे. आता सरकारच्या सांगण्याप्रमाणे त्यांचं जे धोरण आहे ते काय आहे, हे जरी सहा महिन्याचं सांगितलं त्यांनी तरी हे जे मुलं आहेत ज्या आस्थापनांमध्ये हे जॉईन होतील त्या आस्थापना कोणकोणत्या राहतील, तुमची तहसील कार्यालय, नगरपंचायत, बँक, मोठमोठे शाळा, कॉलेजेस, छोटे मोठे सगळे जे उद्योगधंदे आहेत अशा ठिकाणी तुम्ही लागणार आहेत. मग अशा ठिकाणी तुम्हाला नोकरी जी आहे त्याची करायची संधी मिळणार आहे आणि तुम्हाला त्याचा अनुभव जो आहे तो एक प्रमाणपत्र स्वरूपात जो आहे तो मिळणार आहे आणि तो तुम्ही घेऊन किंवा शासनाचा जर अजून पोस्टपोन करायचा विचार झाला किंवा तुम्हालाच कंटिन्यू करायचा विचार झाला, तुमचे हे जे आहे या योजनेला जर चांगलं यश आलं तर ह्या सहा महिन्याचे पुढे सुद्धा ते वाढवू शकतात. ठीक आहे, तर असा प्रकारचा जो लाभ आहे हा मिळणार आहे. आता याच्यामध्ये आपण एवढे मुद्दे बघितलेत, योजना काय आहे, पात्रता, लाभ, आवश्यक कागदपत्र. आता मेन जो मुद्दा आहे आणि शेवटचं काय, मुले आणि मुली, जरी आपण योजनेला लाडका भाऊ योजना म्हणतो तरी मुले आणि मुली दोन्ही सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. तर फॉर्म कुठे आणि कसा भरावा हे जे आहे, आता कुठे भरावा तुम्हाला वेबसाईट दाखवली मी, महास्वयंची जी वेबसाईट आहे, महास्वयं रोजगारची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा असतो. आता अगोदरच ह्या योजनेचं एवढं व्हायरल झालेलं आहे की बरेच जण फॉर्म भरत आहेत आणि त्याच्यामुळे या योजनेला जरी तुम्हाला सहा हजार, आठ हजार, दहा हजार दिसले तरी बेरोजगारी एवढी वाढली की या योजनेला सुद्धा भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि भरपूर प्रमाणात मुलं जी आहेत हे रजिस्ट्रेशन करत आहेत. तर तुम्ही याच्यात वेगळे कसं दिसाल, तुम्ही जर व्यवस्थित रजिस्ट्रेशन केलं, न चुकता रजिस्ट्रेशन केलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आणि योग्य जी आहे कार्यवाही तुमच्याविषयी होईल आणि तुम्हाला जॉईनिंग मिळेल. ठीक आहे, तर ते कसं करता येईल त्याचा मी एक सेपरेट स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ तुम्हाला कुठं मिळेल, माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्या, हे यूट्यूब चॅनल आहे I T I Guruji Sunil Nehete, या चॅनलवर मी वेगवेगळे अपडेट जे आहेत ते देत असतो. तर हे जे चॅनल आहे या चॅनलवर तुम्हाला कुठं जायचं आहे, प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. प्लेलिस्ट, इथं प्लेलिस्ट दिसते बघा, प्लेलिस्टमध्ये पहिल्याच नंबरला तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना C M Y K P Y मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्याच्यावर क्लिक करायचं तुम्ही. त्याच्यावर तुम्ही जेव्हा क्लिक करसाल तेव्हा अशा प्रकारे तुमच्या समोर पेज उघडेल. अशा प्रकारे पेज उघडल्यावर हा पहिला व्हिडिओ आहे की महास्वयं जे आहे, महास्वयं जी वेबसाईट आहे याच्यावर रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि एकदम मराठीमध्ये तुम्हाला समजेल असं स्पष्ट प्रत्येक पॉईंट, प्रत्येक स्टेप जी आहे ही मराठीमध्ये समजावून सांगितलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. आता याच्यावर काय करायचं, इथं गेल्यावर तुम्ही काय करायचं, इथं तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ दिसतील. तीनच व्हिडिओ आहेत सध्या याच्यावर अपलोड केलेले. पहिलं काय आहे की महास्वयंवर रजिस्ट्रेशन कसं करायचं, अगोदर फर्स्ट स्टेप रजिस्ट्रेशनची आहे, पुन्हा महास्वयं जे आहे जॉबसाठी अप्लाय कसं करायचं त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ बघायचा. म्हणजे तुम्ही अप्लाय कसं करायचं, काय करताय, तर तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहेत त्या जिल्हा निवडून त्या जिल्ह्यामधल्या जेवढ्या आस्थापना आहेत त्यांना सुद्धा शंभर आस्थापना सुद्धा अप्लाय करू शकता एकाच प्रोफाईलमधून. ते कसं करायचं ते तुम्हाला समजेल. आणि जो शेवटचा व्हिडिओ आहे, शेवटचा इथला जो व्हिडिओ आहे हा काही प्रॉब्लेम जर असले, समजा तुम्हाला लॉग इन होत नाही आहे, आधार ऑलरेडी एक्झिस्ट म्हणत आहे, बऱ्याच जणांच्या बरेच इश्यू असतात, तर त्या इश्यू सॉल्व्ह करण्यासाठी हा एक व्हिडिओ जो आहे शेवटचा इथं व्हिडिओ आहे तो जो आहे मी बनवलेला आहे. तर त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं शंकेचं निरसन तुमचं होईल, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सॉल्व्ह होईल. जरी प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर या व्हिडिओच्या, जो सध्या व्हिडिओ चालू आहे तुमचा, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट टाका. जरी प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर काय झालं होतं, हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे या व्हिडिओमध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यामुळे बरेच जण मला कॉल करत आहेत. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की कॉल न करता तोच नंबर जो आहे माझा दिलेला तो माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा, तुमचा जो प्रॉब्लेम आहे ते मी सोडवेल, किंवा ह्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेसेज करा, त्याचासुद्धा रिप्लाय मी देणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओला जास्त मोठं न करता तुमचे जे प्रॉब्लेम आहेत किंवा तुम्हाला जी माहिती पाहिजे होती ती माहिती मी याच्यात दिलेली आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत, एका नवीन प्रॉब्लेमच्या सोल्युशनसोबत. तोपर्यंत रजिस्ट्रेशन करा, अप्लाय करा, योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.